सातारा शहरापासून अवघ्या चार किलोमीटर असणाऱ्या वाढे गावातील दोन दुर्गादेवींचा भेटीचा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी वाडेश्वर नगर येथील दुर्गादेवी आणि वाढे गावातील दुर्गादेवीच्या विसर्जन मिरवणुकीदरम्यान दोन्ही देवी समोरासमोर आल्यानंतर हा भेटीचा सोहळा दरवर्षी गेल्या अनेक वर्षांपासून साजरा केला जातोय. भेटीदरम्यान दोन्ही मंडळांकडून फटाक्यांच्या आतिषबाजीसह हळद कुंकवांची उधळण करत हा सोहळा केला जातो. यावेळी हा सोहळा डोळ्याचे पारणे फेडणारा असतो. हा क्षण पाहण्यासाठी मोठ्या संख्येने वाडे गावातील भाविक ग्रामस्थ उपस्थित राहतात. विशेष करून महिलांची संख्या या सोहळ्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.